बाहेर भरपूर असा पाऊस, त्यामुळे वातावरण एकदम थंड झालेलं आहे आणि वातावरण थंड झालं की आपल्याला चमचमीत पदार्थ खाण्याची इच्छा होते. त्यामध्येच एक येते ती अळूवडी. अळूवडी तेवढीच चमचमीत आहे, तेवढीच ती कुरकुरीत आणि क्रिस्पी आहे, तेवढीच ती आंबट, गोड, तिखट अशी ही अळूवडी आहे. त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. अळूवडीसाठी इथं आपण बघा बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण इथे इकतचं बेसनचं पीठ वापरतोय. तुमच्याकडे जर घरी बारीक दळून आणलेलं बेसनचं पीठ असेल तर तुम्ही तेही वापरू शकता, परंतु पीठ आपल्याला थोडंसं बारीक असं लागणार आहे अळूवडीसाठी. अळूवडी कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला 2 ते 3 चमचे ना तांदळाचं पीठ घालायचं आहे. 1 चमचा इथं आपण मिरची पावडर घातलेली आहे. 1 चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. 1 चमचा आपण इथं धना पावडरही घालून घेणार आहे. अर्धा चमचा जिरा पावडर आणि थोडीशी आपल्याला कलरला ना हळद घालायची आहे. आलं आणि लसूण आपण एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली होती, ती घालून घेतलेली आहे. आणि इथं चिंच गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे. चिंच आणि गुळाचं पाणीही घालून घ्यायचं, त्याच्यामुळे आळूवडी कशी एकदम तिखट, आंबट, गोड अशी लागते, त्याच्यामुळे चवीलाही छान लागते. त्याच्यामुळे आपण त्यामध्ये चिंच गुळाचं पाणीही घालून घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला ओवा आहे ना तो चुळून घालायचा आहे. ओवा जर आपण चुळून घातला ना छान वास बसतो ओव्याचा आळूवडीला. चवीनुसार आपण मीठ घालणार आहे. 1 चमचा एवढं आपण मीठही घालून घेतलं. आता पीठ आपल्याला चमच्याने ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने मिक्स झाल्यानंतर मी आता इथं ना हाताने आपण पीठ मिक्स करून घेतलं. नंतर जे राहिलेलं चिंचगुळाचं पाणी होतं ना तेही घालून घेतलेलं आहे. त्याच वाटीमध्ये आपण थोडंसं पाणी घालून तेही पिठामध्ये घालून घेतलं. आता पीठ आपण हाताने इथं बघा चांगलं मिक्स करून घेतलं. पीठ मिक्स झाल्यानंतर बारीक तीळ 1 चमचा आणि पांढरं तीळ 1 चमचा आपण घालून घेतलं. आता तीळ ना आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा इथं आपलं पीठ तयार झालेलं आहे. जे आपल्याला आळूच्या पानासाठी लावायचं आहे ना ते पीठ आपल्याला असं तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही. आळू धुण्यासाठी इथं आपण ना स्टीलच्या पाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ घालून पाणी एकत्र मिक्स करून घेणार आहे. हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये आळू आता आपण ना धुवून घेणार आहे. आळू आपल्याला चांगला धुवून घ्यायचा आहे, कारण हा आळू आहे ना आपण बाजारातून विकत आणलेला आहे. तो कसा धुतलेला असतो हा आपल्याला माहीत नसतो. त्याच्यामुळे आपण असं हळदीच्या आणि मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला सगळी आळूची पानं ना धुवून घ्यायची आहेत. धुतल्यानंतर हे पानं आता आपण काढून घेणार आहे आणि एका स्वच्छ पाण्याने हे आपल्याला चांगले धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर आळूच्या पानाचं जे पाणी आहे ना ते असं एखाद्या सुती कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचं आहे आणि आळूची पानं पूर्ण आपल्याला कोरडी करायची आहेत. कोरडी झाल्यानंतर जी आळूच्या पानाची मागची मोठी शीर असते ना ते पहिल्यांदा आपल्याला चाकूच्या साहाय्याने अशी काढून घ्यायची आहे. शीर काढल्यानंतर ज्या पानाच्या बारक्या शिरा आहेत ना त्या बेलण्याच्या साहाय्याने आपण अशांना लाटून घेणार आहे. जर असं आपण बेलण्याच्या साहाय्याने लाटून घेतलं ना तर ज्या शिरा आहेत ना त्या प्लेन होतात, आपल्याला पानावरती पीठही लावता येतं आणि त्याचा रोलही बनवता येतो. त्याच्यामुळे आपल्याला बेलण्याच्या साहाय्याने शिरा पूर्ण प्लेन करून घ्यायच्या आहेत. आपण हे पीठ तयार करून घेतलेलं आहे ना त्याच्यामधलं मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे. आता ते पीठ आपण पानाला लावून घेणार आहे आणि पानाला पीठ लावताना ना आपल्याला चारी बोटांनी लावायचं आहे, म्हणजे चारी बोटांनी आपल्याला ना ते सरकावून पीठ लावताही येतं. त्याच्यामुळे आपल्याला चारी बोटांनी हे पीठ ना पानाला लावून घ्यायचं आहे. आता इथं आपण पहिलं पान लावून घेतलेलं आहे, दुसरं पान इथं आपण बघा टाकून घेतलं. आणि दुसरं पान टाकताना आपण काय केलं, जे पहिल्या पानाचं टोक आहे ना ते आपल्या पुढच्या साईडला आहे आणि दुसऱ्या पानाचं टोक आहे ना ते आपल्या साईडला आहे, म्हणजे खालच्या साईडला आहे. असं आपल्याला एकमेकाच्या ना विरुद्ध दिशेने हे पानं टाकून ना त्याला पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला त्याचा रोल पण नीट करता येतो. त्याच्यामुळे आपण इथं दुसऱ्या पानाला पण पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला तिसरं पान टाकायचं आहे. इथं आपण ना तिसरंही पान बघा टाकून घेतलं आणि तिसरं पान टाकताना जे आपण पहिलं पान टाकून घेतलं होतं ना त्याच दिशेने आपण तिसरं पान टाकून घेतलेलं आहे. त्याही पानाला आता आपण पीठ लावून घेणार आहे आणि पिठाचा जो थर आहे ना तो एकदम आपल्याला असा पातळ असा लावून घ्यायचा आहे. जर आपण ह्या ठिकाणी थोडासा जो थर पिठाचा जाड लावला ना तर जेव्हा आपण आळूवडी वाफवू ना त्यावेळी काय होतं, ती आळूवडी ना आतपर्यंत वाफल्या जात नाही, ती कच्ची राहते. त्याच्यामुळे आपल्याला जो पिठाचा थर आहे ना तो एकदम असा पातळ पातळ बोटाच्या साहाय्याने लावून घ्यायचा आहे. आता इथं आपण चौथंही पान टाकलेलं आहे आणि चौथ्याही पानाला आता इथं आपण पीठ लावून घेतलेलं आहे. एकदम बघा आपण पातळ थरामध्ये हे पीठ लावून घेतलेलं आहे. पानाची आता एक साईड आपण दुमडून घेतलेली आहे. पानाची आता आपल्याला दुसरी ही साईड आता आपल्याला दुमडून घ्यायची आहे. दुमडून घेतली नंतर जी आता खालची साईड आहे ना पानाची तीही आपण आता दुमडून घेणार आहे. खालची साईड पण आपल्याला पानाची दुमडून घ्यायची आहे. खालची साईड ना आळूच्या पानाची आपण दुमडून घेतलेली आहे आणि त्याला थोडंसं मी बोटाच्या साहाय्याने पीठ लावून घेतलं. वरची ही साईड दुमडून घेतल्यानंतर त्यालाही आपल्याला बोटाच्या साहाय्याने पीठ लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण जो चौकोनी आकार तयार केलेला आहे ना त्याचा आपल्याला आता रोल तयार करायचा आहे. त्यासाठी आपण दोन्ही हातांनी ना पकडून असा रोल तयार करून घेतला.
अळूच्या पानाचा. इथं बघू शकता एकदम घट्ट असा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे आणि तो रोल नंतर थोडासा असा फिरवून घ्यायचा, म्हणजे तो पूर्णपणे पॅक होतो. त्याच्यामुळे असा नंतर आपण थोडासा फिरवून घेतला. ह्याच पद्धतीने आपण दुसराही रोल इथं तयार करून घेतलेला आहे. आता हे रोल आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत आळूचे. त्यासाठी इथं मी चाळण घेतलेली आहे. चाळणीला ना पहिल्यांदा आपण तेल लावून घेणार आहे. इकडं आपण पाणीही उकळून घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये. त्याच्यावरती आपल्याला चाळण ठेवायची आहे आणि चाळणीमध्ये आता जे आपण रोल तयार करून घेतले ना ते रोल आपण चाळणीमध्ये ठेवले. आता त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे रोल ना आता आपण वाफवून घेणार आहे. त्यासाठी इथे एक आपण झाकण घेतलेलं आहे, ते ठेवून घेऊया. आळूच्या पानाचे रोल आता आपण वाफवून घेणार आहे आणि रोल वाफवताना ना आपल्याला मीडियम फ्लेमवरती 25 मिनिट एवढे रोल वाफवून घ्यायचे आहेत. 25 मिनिटांनंतर मगच आपण ना त्याचं झाकण इथं काढणार आहे. झाकण काढल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, रोल नीट वाफलेत की नाही हे चेक करायचं आहे. त्यासाठी इथं आपण चाकूच्या साहाय्याने रोल वाफलाय की नाही हे चेक करतोय. चाकू आपला क्लीन आला की रोल चांगला वाफलेला आहे. आता इथं चाकूही क्लीन आलेला आहे, त्याच्यामुळे रोल चांगला वाफलेला आहे. हा रोल आता आपण थंड करण्यासाठी ठेवणार आहे. अर्धा तास एवढे आपल्याला रोल थंड करून घ्यायचे आहे आणि नंतरच कट करून घेणार आहे. आळूच्या वड्या कट करताना ना चाकूला पहिल्यांदा इथं बघा मी तेल लावून घेतलेलं आहे. असं तेल लावून घेतलं ना तर आळूच्या वड्या आपल्याला नीट कट करता येतात. त्याच्यामुळे आपण इथं बघा तेल लावून चाकूला इथं वडी कट करून घेतलेली आहे. आता इथं आपली पहिली वडी कट झालेली आहे. नंतर इथं आपण दुसरीही वडी कट करून घेतलेली आहे. इथं बघू शकता एकदम छान अशा वड्या कट होतात. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, चाकूला आहे ना ते तेल लावूनच आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या आहेत. त्यामुळे आपल्याला वड्याही कट करून घेता येतात. इथं अशाच प्रकारे आपण सर्व वड्यांना कट करून घेणार आहे. इथं आपल्या वड्या कट झाल्यानंतर आता मी वड्या पण शालो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी इकडं ना आपण तवा ठेवून घेतलेला आहे. तव्यामध्ये आता आपल्याला 1 चमचा एवढं तेल घालून घ्यायचं आहे. तेल आता आपण थोडंसं गरम करून घेणार आहे. आता वड्या शालो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी आपण इथं 1 चमचा एवढं तेल घातलेलं आहे. आता तेल आपल्याला तव्यामध्ये चांगलं ब्रशच्या साहाय्याने ना पसरवून घ्यायचं आहे. असं तेल पसरून नंतर मग त्याच्यामध्ये आता आपण इथं वड्या ठेवून घेणार आहे. एक एक वडी इथं आपण तव्यामध्ये ठेवून वड्या शालो फ्राय करून घेणार आहे. आणि वड्या शालो फ्राय करताना ना आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच ह्या वड्या शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. तरच ना वड्या चांगल्या अशा शालो फ्राय होतात आणि खायलाही छान लागतात. त्यामुळे एका एका साईडने आपण ना दीड दीड मिनिट अशा आपण वड्या शालो फ्राय केल्या आणि दुसऱ्या साईडने 1.5 मिनिट असं आपण 3 मिनिट एवढ्या ह्या वड्या शालो फ्राय करून घेतलेल्या आहेत. ह्याच पद्धतीने आपण ना सर्व वड्या तयार करून घेणार आहे. इथं बघा आपण वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. एकदम मस्त अगदी कुरकुरीत अशा ह्या वड्या झालेल्या आहेत. तिखट, आंबट, गोड आळूवडी खायला खूप छान लागते. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.